ग्रीन सोल्युशन्स संस्थेच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल माजी सैनिक व वा पर्यावरणवादी कार्यकर्ते रमेश खरमाळे व स्वाती खरमाळे या दाम्पत्याला जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला यावेळी महाराष्ट्र प्रद प्रदर्शन यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माजी सहसंचालक डॉक्टर विद्यानंद मोडघरे ग्रीन सोल्युशनचे संस्थापक सागर आयवळे व आरती भोसले आयवळे सीओई पीचे आदिष्टता डॉक्टर संदीप मेश्राम शिवाजी विद्यापीठाच्या पर्यावरणशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रकाश राऊत आदी मान्यवर उपस्थित होते मी ग्रीन सोल्युशन ग्रीन इथ ग्रीन सोल्युशन कंपनीचा डायरेक्टर ग्रुप ऑफ कंपनीचा याच्यामध्ये आमच्या तेरा कंपनीत जे एन्व्हायरमेंट फील्डमध्ये काम करतात एन्व्हायरमेंट फील्डमध्ये कंप्लायन्स पासून ते आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो सर्व गोष्टी काम गोष्टीवरती काम करतो आमच्या कंपनीमध्ये एका एम्प्लॉईपासून म्हणजे माझ्यापासून कंपनी चालू झाली ते आज आजपर्यंत आपल्याकडे साडेतीनशे लोक काम करतात एका पासून आम्ही काम केलं आता एक हजार प्लस काम का। आमच्याकडे क्लायंटला आम्ही सर्व्हिस देतो ते जागतिक म्हणजे लोकलपासून जागतिक पातळीवरती लो आम्ही लोकांना सर्व्हिस देतो आणि उत्कृष्टरित्या आम्ही लोकांना सर्व्हिस देतो त्याच्यामध्ये आम्ही प्रोडक्ट लाईफ सायकल असोसिमेंट असेल किंवा लोकल कंप्ला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याच्या रिलेटेड कम्प्लेक्स इंडस्ट्रीयल हेल्थ अँड सेफ्टी त्याच्या रिलेटेड कम्प्लेक्स असेल वॉटर ट्रीटमेंट प्लांट मॅन्युफॅक्चरिंग कर आहे त्याच्या रिलेटेड आम्ही वर्क करतो त्यानंतर आम्ही टेक्निकलमध्ये एअर वॉटर फॉईल फूड टेस्टिंगवरती पण काम करतो त्यानंतर आम्ही आता कार्बन क्रेडिटवरती जो ग्लोबली इश्यू आहे टॉप ट्वेंटी नाईनवरती जागतिक एकशे अठ्ठ्याण्णव देशांनी येऊन त्याच्यावरती चर्चा केली आणि आपल्याला इंडियाला टार्गेट दिले की पूर्ण जगाला टार्गेट मिळालेलं आहे की किती पर्सेंट कार्बन रिडक्शन करायचं आहे अशा सुद्धा आम्ही जागतिक पातळीच्या गोष्टी सर्विसेसवरती आम्ही काम करतो आम्ही कार्बेट कार्बन क्रेडिटेडवरती काम करतो लोकांनी जे झाडं लावलेले आहेत किंवा लोक सोलर इन्स्टॉल करतात ह्या सर्वांना आपण परत त्यांना रिबेट्स मिळतात किंवा कार्बन क्रेडिट घेऊन त्यांना त्याचा बेनिफिट देऊ शकतो एका सिंगल माणसापासून ते कंपनीपर्यंत सर्व लोकांना आपण ते देऊ शकतो या सर्विसेसमध्ये आम्ही काम करतो त्यानंतर आमचा दुसरा मोठा आहे की सर्क्युलर इकॉनॉमी आता इंडियन गव्हर्नमेंटने सर्क्युलर इकॉनॉमीला खूप मोठ्या प्रमाणावरती प्रमोट केले आहे सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजे जो घनकचरा आपल्याकडे तयार होतो जे वस्तू वापरल्यानंतर जे आपण कचरा टाकतो जातो तर त्याला परत मध्ये आणायचं आणि परत तिला रियूजमध्ये आणून ते सर्कल कंप्लीट करायचं जसं की आपण प्लास्टिकचं उदाहरण घेऊ शकतो ए वेस्टचा घेऊ शकतो स्टीलचं घेऊ शकतो त्यानंतर आता व्हेहीकल जे आपल्या व्हेकल आहेत ज्या पंधरा वर्षानंतर स्क्रॅप झालेले त्या व्हेकलला परत रिटर्न आणायचं त्याला स्क्रॅपिंग वेगवेगळं सेग्रिगेट करायचं आणि परत यूज करायचं अशा पण मध्ये आम्ही काम करतो तर आमचा मोठं हा आहे की भारता जे इंडियन गव्हर्नमेंटने मोदी साहेबांनी दोन हजार सत्तरपर्यंत भारताला न्यूट्रल करायचं ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मदत करणे व ते दोन हजार सत्तरचं टार्गेट दोन हजार पन्नासपर्यंत कसं आणता येईल याच्यावरती ये काम करणे व आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारचं एन्व्हायरमेंट हवा पाणी चांगल्या प्रकारे कसं मिळेल आणि त्यामध्ये आमच्या कंपनीचं कसं कंट्रीब्युशन राहील याच्यासाठी आम्ही अग्रेसर असतो आणि त्यासाठीच आम्ही काम करतो मी डॉक्टर व्ही एम आहे आ, मी महाराष्ट्र शासनात जस्ट मागच्या दोन महिन्याआधी रिटायर्ड झालो आहे जॉईंट डायरेक्टर म्हणून आज आ, देश, मी इथे यांच्या ग्रीन सोल्युशन यांच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा करता येत आलो आहे फार सुंदर काम ह्या ग्रीन सोल्युशननी केलेलं आहे आणि जवळपास त्यांचे महाराष्ट्रात आणि देश देशामध्ये सुद्धा पर्यावरणासाठी काम करणारे क्लायंट्स आहेत मी त्यांना एकच आज संदेश दिला आहे की पुढच्या काही काळात तुम्ही एक्सपान्शन करून आय पी ओ काढा जेणेकरून ही कंपनी आज इंडियामध्ये पण ग्लोबल झाली पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी संकल्प मांडलाय दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे कंप्लीट एक्सपान्शन होईल आणि मी पुन्हा त्यांना ह्या तेराव्या वर्धापन दिनाकरता शुभेच्छा नमस्कार आज तेवीस मे आज ग्रीन सोल्युशन्स या कंपनीचा तेराव्या निमित्त ते, दिनानिमित्त मी उपस्थित राहिलो होतो सागर आयवळे आणि आरती आयवळे या दोन दाम्पत्यांची ही कंपनी एका कंपनीपासून आता त्या पंधरा कंपन्या झाल्यात आणि त्या पर्यावरणाशी निगडीत सगळे कामं करतात तर मला असं वाटतं की हे फर्स्ट जनरेशन ऑन्टरप्रिनर्स जे सागर जे आहेत तर हे नवीन तरुणांना इन्स्पिरेशन राहील की कुठल्याही क्षेत्रात जर तुम्ही मन लावून काम केलं तर तुम्ही ग्लोबल लीडर होऊ शकता तर निश्चित ही कंपनी ग्लोबल लीडर होईल आजचा अनुभव माझा खूप छान होता ह्या कंपनीचे जवळपास साडेतीनशे एम्प्लॉई आहेत तर हे साडेतीनशे एम्प्लॉई आणि विथ त्यांच्या फॅमिलीसोबत ते आले होते तर मला ही कंपनी एका कुटुंबासारखी वाटली आणि निश्चित ही कंपनी मला वाटते लवकरच स्टॉक मार्केटमध्ये दिसेल आणि जागतिक लेवलला ही नाव करत तर एक मराठी तरुण गेल्या बारा तेरा वर्षात एक कंपनी उभा करतो आणि स्वतःला सिद्ध करतो हे कौतुकास्पद आहे तर ही गोष्ट महाराष्ट्रात काम करणाऱ्या नवीन पिढीतल्या प्रत्येक तरुणाला प्रेरणादायी राहील की आपण एक क्षेत्र धरून जर त्याच्यात डेडिकेटली मेहनत घेतली तर एक कॅम्पारी उभा राहू शकतो तर सागर आयवळे आणि आरती आयवळे यांच्या ग्रीन सोल्युशन्स आणि पूर्ण टीमला माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की इतक्या सुंदर कार्यक्रमात मला बोलतो तेव्हा आज या ठिकाणी खरं तर माझा सन्मान केलेला नाही हा सन्मान जो आहे हा सन्मान पर्यावरणाचा आहे कारण येणाऱ्या कालखंडामध्ये पर्यावरणाचा आपल्याला जगवणार आहे आणि ह्या पर्यावरणाचा सन्मान होणं फार गरजेचं आहे प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत मुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत खऱ्या अर्थाने मला वाटतं ह्या ग्रीन फाउंडेशनने ग्रीन सोल्युशनने जो आज सन्मान केला आहे त्याचा निश्चितच या ठिकाणी मला वाटतं आदर होईल प्रत्येकाने जीवनामध्ये जर आपल्या झाडं लावली तर येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या घरातील जी मुलं आहेत जी आपली छोटाली बाळा आहेत ही जगू शकतील अन्यथा आपण जगू शकणार नाही पूर्वजांच्या पुण्य आज जगतोय आणि जर आपण पुन्हाही जरी ही पर्यावरणाची कमी जर पर्यावरणावर जर पुण्य केली नाही तर भविष्यामध्ये मा आपली मानवजात टिकू शकणार नाही तर मी जाता आता हा संदे, संदेश संदेश देईल की माणसी जर भारतामध्ये मा चार झाडे असतील तर प्रत्येक माणसं मला की कुठेतरी पाच हजार झाडे व्हावीत तर प्रत्येकाने एक झाड नाही मी म्हणणार आज गरज आहे प्रत्येकाने पाच झाड लावायची एकशे चाळीस कोटी लोकांनी जर विचार केला तर मला वाटतं कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लागवीन आणि मला वाटतं आपल्या इंडियामध्ये जे जागतिक तापमान वाढीचं जे संकट भोंगावते ते काही दिवसांमध्ये मला वाटतं नीट होईल तर मी एवढंच हीच विनंती करेल की प्रत्येकाने झाड लावा आमचा वन विभागाच्या माध्यमातून उपक्रम चालूच आहेत मला वाटतं वन विभागातील प्रत्येक व्यक्तीला जर साथ दिली तर मला वाटतं त्या माध्यमातून फार मोठं काम होईल मी ग्रीन सोल्युशनचं संपूर्ण परिवाराचं या ठिकाणी ऐनवेळे परिवाराचं या ठिकाणी मी निश्चितच ऋण व्यक्त करतो आणि भावी जीवनामध्ये त्यांची ही कंपनी ग्रीन सोल्यूशन आख्या भारतामध्ये एक नंबरला काम करेल पर्यावरणावर अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार मी आरती सागर अहिबळे ॲक्च्युली मी डिरेक्टर ग्रीनेक्स एन्व्हायरमेंटल सस्टेनॅबिलिटी सर्व्हिसेस आज आमचा तेरावा वर्धापन दिन दिवस आहे आमची ॲक्च्युली सुरुवात ग्रीन सोल्युशन ह्या संकल्पनेपासून दोन हजार बावीस दोन हजार बारा साली झाली होती आणि आज दोन हजार पंचवीस साली आम्ही या सर्वांच्या साक्षीने एवढा मोठा प्रवास केलेला आहे आम्ही दोन लोकांपासून ही कंपनी सुरुवात